समाजकार्य न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
मांजरी येथील के.पी. मग्गेंणावर इंग्रजी माध्यमिक शाळेचा पारितोषिक वितरण समारंभ संपन्न. शालेय जीवनात अभ्यासासोबत विद्यार्थ्यांचा शारीरिक, मानसिक व भावनिक असा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी शालेय व आंतरशालेय स्तरावर विविध स्पर्धा व नाविन्यपूर्ण अशा उपक्रमांचे व कार्यक्रमांचे आयोजन होत असते. त्यात विद्यार्थी मोठ्या आनंदाने व उत्साहाने सहभागी होतात व आपल्या अंगभूत कलागुणांचे प्रदर्शन करतात व स्पर्धांमध्ये यश मिळवतात. अशा यशस्वी विद्यार्थ्यांचे यशाचे कौतुक व्हावे व त्यातून इतर विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळावी यासाठी वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ हे प्रेरणादायी असतात, असे मत उळागड्डी येथील सरकारी प्राथमिक शाळेच्या शिक्षिका व नुकताच राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार विजेत्या पद्मश्री रेगे यांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक सदलग्याचे माजी आमदार श्री कल्लाप्पाण्णा मग्गेणावर हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून वीर सेना पदक मिळविलेले चेतन सारापुरे, लक्ष्मी संस्थेचे सागर मगसुळे, अध्यक्ष सतीश मग्गेणावर, उपाध्यक्ष सदाशिव मिरजे होते. उपस्थांचे स्वागत शिवलीला कोकणे यांनी केले. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विविध स्पर्धेत प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांना गौरवण्यात आले, तर विविध स्पर्धेत क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व शिल्ड देऊन गौरवण्यात आले. यावेळी शाळेचे अध्यक्ष शीतल मग्गेणावर, डॉ. रमेश खिचडे, प्राध्यापक अभिनंदन सुळकुडे, राकेश चौगुले, राज मगदूम, अमित चौगुले उपस्थित होते. समाज कार्य न्यूज साठी मांजरीहून तात्यासो कामात.